डेंग्यू मलेरियाबाबत प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याबाबत मयुर पवार यांनी दिलेल्या निवेदनाची प्रशासनाने घेतली दखल. डेंग्यू मलेरियाबाबत प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याबाबत मयुर पवार यांनी सहाय्यक आरोग्य अधिकारी यांना निवेदन दिले व निवेदनात असे नमूद केले की पिंपरी चिंचवड शहर शहरात गेली तीन दिवसापासून जोरदार मुसळधार पाऊस सुरू असून अनेक ठिकाणी पावसाचे साचलेल्या पाण्यात मोठ्या प्रमाणात डासांची उत्पत्ती होत आहे. अधिक अनेक भागात डासांचे खूप प्रमाण खूपच जास्त आहे. त्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणात डासांचा उपद्रव होत असून ताप येणे, थंडी वाजून येणे, अंग दुखणे, डोके दुखणे आदी साथींचे आजार तसेच डेंग्यूसारखे माणसांचा जीव घेणारे आजार रुग्णांचे प्रमाण झपाट्याने वाढ वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धुराडी फवारणी, फॉगिंग, औषध फवारणी उपाययोजना करताना महापालिका दिसत नाही. त्यामुळे या पुढच्या काळात डेंग्यू मलेरिया आजारांचा फैलाव शहरात अधिक वेगाने होऊ शकतो. प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून व्यापक जनजागृती व तीव्र योजना योग्य त्या योजना राबवल्यास त्या शहरातील अनेक सामान्य नागरिकांचे प्राण वाच प्राण वाचू शकतात, अशी तक्रार मयुर पवार यांनी केली होती. तरी या तक्रारींची दक योग्य दखल घेऊन आज सिटी प्राईड स्कूलच्या आजूबाजूच्या परिसरात धुराडे फवारणी करण्यात आली. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.